Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कसे आहात? ठीकच असाल, ठीक राहा. फ्रेंड्स, काळजी घ्या स्वतःची. आम्ही आजच वर्धेवरून आलेलो आहो. माझ्या मुलाचे सासरे मरण पावले. तिथे आम्ही परवा त्यांचा ॲक्सिडेंट झाला. गाडीने त्यांना ठोस मारली आणि ते जागीच तिथेच त्यांचा जीव गेला. डोक्याला वगैरे डोक्याला मार लागल्यामुळं. जास्त वर्षाचे नव्हते ते, 56-58 वर्षाचे होते. खूप वाईट गोष्ट घडली. खूप छान स्वभाव होता त्यांचा. खूपच छान होते माझी इवाई. पण आता म्हणतात ना, नशिबाच्या समोर काहीच नाही. वेळ जो आले तो तो जात, कशा ना कशा ना तऱ्हेने जातो, जर टाईम आला राहिला तर. पण त्यांचं खूपच वाईट झालं. घरून गेले होते ते. घरून जेवण वगैरे करून 9 वाजता जॉबवर गेले. नाईट जॉब होता त्यांचा. पण तिथे अशी गेट खोलता खोलताच एका गाडीने त्यांना ठोस मारली, तर ते जाग्यावरच गेले. कृषी विभागमध्ये ते काम करत होते, जॉब करत होते. खूप वाईट झालं, खूपच वाईट झालं. कारण त्यांचा स्वभाव वगैरे खूपच छान होता. पण म्हणतात ना, नशिबाच्या समोर काहीच माणूस करू शकत नाही. आणि मरणाचं तर खूपच वाईट झालं. आज तिसरा दिवस होता. कालच त्यांच्यावर अंतिम संस्कार झाला. आम्ही वर्धेला काल सकाळीच निघालो होतो 5:15ला, कारण रात्रीच त्यांचं आम्हाला निरोप आला 2, 2:30, 3 वाजता. तर आम्ही रात्रभर झोपलो नाही परवा आणि काल सकाळी 5:15ला घरून निघालो. प्रांजू, मी, स्वप्नील, माझे जावई.